नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramच्या या नवीन भागामध्ये मी मैथिली तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. हिवाळा सुरू झालेलाच आहे आणि मग हिवाळा म्हटला की हिवाळा स्पेशल लाडू तर हवेच ना. खरं तर घरोघरी हे लाडू केलेच जातात. हे म्हणजे काय तर थोडी थोडी पद्धत थोडीशी वेगवेगळी असते प्रत्येकाची करण्याची, प्रत्येक गृहिणीची काहीतरी करण्याची. तर तशीच आज मी हिवाळा स्पेशल लाडू केले आहे आणि माझ्या पद्धतीने मी तुम्हाला हे पौष्टिक लाडू कसे केले आहेत ते सांगणार आहे. तर ही खास रेसिपी तुम्हा सगळ्यांसाठी पौष्टिक लाडूची, हिवाळा स्पेशल लाडूची. तर आपण बघूया काय काय सामान लागणार आहे आणि कसं अगदी घरच्या सोप्या साहित्यातनं आजकाल असतंच आपल्याकडे हे सगळं. तर हे मखाणे घेतले आहेत मी, हे आहेत दोन कप आणि हे आपल्याला असेच नुसते साधे भाजून घ्यायचे, तूप बीप न टाकता. तर हे साधारण दोन कप मखाणे आपण घेतलेले आहेत. तुम्हाला माहितीच आहे याच्यात कॅल्शियम, प्रोटीन भरपूर प्रमाणात असतं, फायबर पण. तर असे हे पौष्टिक मखाणे आपण छान कुरकुरीत होईस्तोवर भाजून घ्यायचे, दोन चार मिनटंच लागतील. त्याच्यानंतर अर्धा कप बदाम, अर्धा कप अक्रोड आणि वन थर्ड कप इतके काजू घेतलेले आहेत. तर यावेळेला तुम्ही पिस्ता घालू शकता, अंजीर घालू शकता किंवा पेणखजूर पण तुम्ही थोड्याशा तुपावर किंचित परतून घेऊ शकता. जे तुम्हाला आवडतं, जे घरात अवेलेबल असेल ते सगळं घालू शकता तुम्ही थोड्या थोड्या प्रमाणात. ते आपण चार पाच मिनटं भाजल्यानंतर आता या बिया घेतलेल्या आहेत. तर हे आहे सूर्यफुलाच्या बिया, त्याच्यानंतर आपण जवस घेतलेला आहे आणि मी ही हिरवी वेलची आपली छोटी जी असते ती ती आपण थोडीशी एक टेबलस्पून आणि सूर्यफुलाच्या बिया आणि जवसाच्या बिया या अर्धा अर्धा कप आपण घेतलेला आहे. तर तुम्हाला तुमच्याकडे ज्या बिया असतील त्या घ्यायच्या, छान भाजून घ्यायच्या, कारण याच्यामध्ये उत्तम आणि योग्य फॅट्स असतात जे आपल्या शरीरासाठी उपयुक्त असतात आणि स्निग्धता टिकवून ठेवायलाही हिवाळ्यात त्याची मदत होते. त्या बिया पण तीन चार मिनटं आपण भाजून घेतल्या की काढून घ्यायच्या, खूप लाल करायचं नाही आहे त्याला पण, ड्रायफ्रूटला पण नाही. आणि त्याच्यानंतर आपण अर्धा कप तूप घातलेलं आहे. आधीचं सगळं जे भाजून घेतलं आहे ते विन बिना तुपाचं आपण भाजून त्याच्या वेगवेगळ्या करून ठेवून दिलेलं आहे त्याला भाजून. आता आपण कणिक घेतलेली आहे ही मी. तर ही साधारण मी अर्धा एक कप आणि त्याच्यावरती थोडंसं वन फोर्थ कप म्हणजे साधारण अडीच वाट्या इतकी कणिक घेतलेली आहे आणि अर्धा कप इतकं तूप घातलेलं आहे आपण थोडं थोडं करत. ते आपण छान भाजून घ्यायचं आहे, जरा मीडियम गॅसवरच भाजायचं याला कणकेला आणि रंग बदलला पाहिजे पूर्णपणे आणि खरपूस दरवळायला पाहिजे घरभर. कणिक भाजत असतानाच मी या म्हणजे आपले मखाणे, काजू, बदाम याची पेस्ट करू म्हणजे पूड करून घेतली खुटखुटीत. त्याच्यानंतर त्या बियांची पण खुटखुटीत वेगळी पूड करून घेतली आहे दोन्ही याची. आणि आता आपली कणिक पण भाजत आली आहे. साधारण कणिक भाजायला दहा बारा मिनटं किंवा पंधरा मिनटापर्यंत आपल्याला वेळ लागू शकतो. हलक्या मंद आचेवर त्याला छान खरपूस होईपर्यंत, दरवळ सुटेपर्यंत छान परतून घ्यायचं आहे. कणिक आता आपली भाजून झाली आहे, साधारण बारा मिनटं वगैरे झालेले आहेत. आणि त्याच्यानंतर मी ही मखाणे, काजू, बदाम, अक्रोड यांचं जे खुटखुटीत पूड करून घेतली होती मिक्सरला ती आता घालते आहे. तुम्हाला जर थोडंसं जाडसर हवं असेल तर तुम्ही जाडसर पण याला बारीक करून घेऊ शकता मिक्सरला, जसं तुम्हाला आवडतं त्या प्रमाणात. त्याच्यानंतर आपले हे सूर्यफूल, जवस आणि वेलची जी मी सालासकटच भाजली होती, मस्त स्वाद लागतो, नक्की सालासकटच घाला आणि ते बारीक केलं आहे. आणि हे आत्ता काय घातलं आहे तर हे घातलेलं आहे मी वन थर्ड कप इतकं पंपकिन सीड्स अर्थात भोपळ्याच्या ज्या बिया असतात त्या घातलेल्या आहे. त्या माझ्याकडे आधीच त्याची पूड होती त्याच्यामुळे मी ते वेगळं भाजत बसलेली नाही आहे. आणि हे आता मी अर्धा कप शेंगदाण्याचा कूट होता तो घातलेला आहे. तर तो घरात आपल्या असतोच केलेला, तर तुम्हा तुमच्याकडे असेल तर नक्कीच तो घाला, छान अजून वेगळा स्वाद आणि पौष्टिकपणा तर येईलच. मध्येच मी एक टेबलस्पून इतकं सुंठ पूड पण घातली आहे, टेबलस्पून नाही एक टीस्पून. सुंठ पूड घातल्यामुळे काय होतं, हिवाळ्यामध्ये जरा कफाचे जे त्रास होतात त्या सुंठामुळे आपल्याला जरा त्यांनी आराम मिळतो. लहान मुलांनाही लाडू देत असेल तर जास्तच छान आहे, सगळ्यांसाठीच छान आहे. तर तुम्हाला जर याची चव जास्त आवडत असेल तर जास्त पण तुम्ही थोडंसं घालू शकता. आणि त्याच्यानंतर मी खारकेची पूड माझ्याकडे रेडीमेड होती, ती मी साधारण पाच टेबलस्पून इतकं वापरलेलं आहे, म्हणजे साधारण वन फोर्थ कप इतकं. तर तुम्हाला आवडत असेल खारकेची पूड अजून तर अजून जास्त घाला, म्हणजे साखर किंवा गूळ जे काय वापरणार असाल ते कमी लागेल. आणि हे सगळं टाकून झाल्यानंतर, सगळे जिन्नस टाकून झाल्यावर आपल्याला जास्त परतायचं नाही आहे, कारण आपण सगळं परतून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मी परत थोडंसं अर्धा कप तूप घातलेलं आहे, म्हणजे साधारण या सगळ्या प्रोसेसमध्ये एक कप ते पाऊण कप आपल्याला तूप लागणार आहे. तुम्हाला इतकं नको वाटत असेल तर कमी घाला, पण बाइंडिंगसाठी आणि हिवाळ्यामध्ये स्निग्धता तुपाची जास्त गरज असते, तर एवढं पुरेसं आहे एवढ्या प्रमाणासाठी, तर ते नक्कीच तेवढं घालायचं. आणि मग मी यावेळेला मात्र साखर घालते आहे, गूळ किंवा पेंडखजूर घातलेलं नाही आहे. तुम्हाला जर अजून पौष्टिक करायचं असेल तर तुम्ही गूळ किंवा साखर गूळ किंवा पेंडखजूर वापरू शकता, ज्याने आणखी गोडी येईल. तर मी अर्धा कप एक कप साखर वापरली एवढ्या सगळ्या प्रमाणासाठी. आणि त्याच्यानंतर बांधून बघितलं एक लाडू की बाइंडिंग येतं आहे की नाही छान, तर ते छान येत होतं. आणि मग मी गॅस तर बंद केलेलाच होता आणि मग ते काढून घेतलं आणि आता हे लाडू वळायला घेतलेले आहेत. तर एवढ्या सगळ्या प्रमाणात साधारण तीस वगैरे लाडू होतात. लाडू थोडे छोट्या आकाराचेच वळायचे आणि समजा आपण हा एक लाडू सकाळी आणि दूध असं घेतला तर आपला एकदम उत्तम आणि पौष्टिक नाश्ता होऊ शकतो. पोट पण भरतं आणि जे काय आवश्यक पोषणमूल्य आपल्या शरीराला हवे असतात हिवाळ्यामध्ये ते सगळे याच्यामधनं मिळू शकतात. त्याच्यामुळे अतिशय पौष्टिक आणि तितकेच रुचकर लागणारे लाडू अवश्य एकदा करून बघा. ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल, त्यामुळे लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. कमेंट करायला पण विसरू नका पदार्थ करून बघितल्यावर. पुढच्या भागात अशाच पौष्टिक रेसिपीसह भेटत राहू. नमस्कार. Janije Yadnyakaram.